नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आषाढ स्पेशल तिखट मिठाच्या पुऱ्या कशा बनवायच्या ते बघणार आहे. इथे मी हे मिक्स पीठ वापरणार आहे. याच्यामध्ये या वाटीच्या मापाने दोन वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी हे बेसन पीठ घेतलेलं आहे. हे याच्यामध्ये मी आता मिक्स करून घेते. बरोबर इथे मी हळद घेतलेली आहे, ओवा आहे, दोन चमचे तीळ, धने जिरे पूड दोन चमचे, चवीसाठी मीठ, कोथिंबीर आणि इथे मी एक दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं आणि एक वीस बावीस होतील एवढ्या लस लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्याचा मी अशा पद्धतीनं ठेचा बनवून घेतलेला आहे. तो आपण आता याच्यामध्ये वापरणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आपण याच्यामध्ये हळद घालून घेऊ, हे तीळ घालायचे, ओवा, धने जिरे पूड. आता मी फक्त एक चमचा मीठ घालणार आहे. थोडंसं ओलवून झाल्यानंतर मग याच्यामध्ये मीठ किती कमी आहे काय हे बघून मी याच्यामध्ये परत घालणार आहे. पाव चमचा मी याच्यामध्ये हिंग घालते. त्या कोरडा मी पिठामध्येच हे सगळे जिन्नस मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीर, इथे मी तीन ते चार चमचे तेल असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. ते आपण याच्यावरती घालून घेणार आहे. तर मी चमच्यानंच हलवून घेते. आता हे सगळं तेल आपण या पिठाला असं चोळून घेणार आहे. हा खरडा आपण करून घेतलेला आहे. याच्यामध्ये पाणी घालून आपण याच पिठावरती घालून घेणार आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्ट मळून घेते. ज्यावेळी आपण अशा पद्धतीचं पीठ मळून घेतो त्यावेळी मिठाची टेस्ट करून बघायची. अशा पद्धतीने मी हा इतपत घट्ट गोळा हा मी बनवून घेतलेला आहे. एक पाचच मिनिट आपण याला असंच ठेवून देणार आहोत.
मी आता हे चपातीप्रमाणे असा गोळा घेऊन याच्या मोठी पोळी लाटून मी वाटीने कट करून पुऱ्या तळून घेणार आहे. या पुऱ्या थोड्या जाड जाडसरच ठेवायच्या. आता मी या वाटीच्या साहाय्याने हे कट करून घेते. आता तेल तापलेलं आहे, आपण या तेलामध्ये ह्या पुऱ्या तळून घेऊ. आता ह्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत, मी काढून घेते. अशा पद्धतीने मी आता ह्या सर्व पुऱ्या मी तळून घेणार आहे.
ह्या पुऱ्या तळून तयार आहेत. आपण आज तीन पिठापासून अगदी पौष्टिक अशा ह्या पुऱ्या बघितलेल्या आहेत. मुलांच्या डब्यात देण्यासाठी, प्रवासात जाताना घेऊन जाण्यासाठी पण ह्या पुऱ्या घेऊन जाऊ शकतो आपण. ह्या तीन ते चार दिवस आरामात राहू शकतात. छोट्या भुकेसाठी पण आपण ह्या अशा घरात करून ठेवून आपण खाऊ शकतो. चवीला पण ह्या पुऱ्या अप्रतिम लागतात. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.